नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत काझड या गावामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोण कोण आले पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग.
नमस्कार.
कुठनं आला?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. आणि कोणती बैल आणलेत आज?
कृष्ण ऑनलाईन बासुरी.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा कृष्णा आणि हे बासुरी आहे. बासुरी कुठल्या खांदी पळतो?
बासुरी दो चारी कांदी पळतो.
बरं, आणि कसं नियोजन आहे आज?
कृष्णाचा घाटावरला बैल आहे गरुडा म्हणून.
हां, गरुडा म्हणून. आणि याचा बासुरी बरोबर बावऱ्या कुठला?
याचा बावऱ्या लावेल. माळशी.
माळशिरसचा बावऱ्या पळणार आहे बासुरी बरोबर. तुझं नाव सांग ना प्रेक्षकांना.
शुभम अनिल जारवाल.
बरं बरं. आणि छ छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठं राहतो?
वैजापूर जमनवाडी.
वैजापूर तालुक्यात जमनवाडीला. बरं बरं, चल शुभेच्छा तुला.
नमस्कार.
अं, काय कोणाला घेऊन आलायस?
आज आपला घरचा बब्या.
बब्या आलाय बघा मित्रांनो, माळशिरसचा आहे.
माळशिरसचा.
कसं काय नियोजन आहे आज?
आज बकासूर बरोबर पाहणार आहे.
बरं, बकासूर बरोबर. कितव्या गटात काय?
आता एक चिठ्ठी निघली, अजून काय तसं नाही, चिठ्ठी अजून निघायचं राहिले.
फिक्स नाही कुठल्या गटात?
फिक्स नाही कोणत्या गटात पाहणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. अं, आपलं नाव काय?
संभाजी गायकवाड.
बरं, गाव कुठलं?
तुळजापूर सांगवी मराठी.
अं, तुळजापूरचे. बरं बरं. आणि आज कोणती कोणती बैल आणलेत दादा?
ही चार आपली होती.
चार. या की सांगा कोणते कोणते, दाखवा मला. चला या. आला या, दाखवा कोणते कोणते तुमचे.
पिंटे.
ह्याचं नाव पिंटे, तुळजापूरचा पिंटे. हा.
ही पाखरे आहे.
पाखरे आहे. कुठल्या खांदी पळतो पिंटे?
ही उजव्या खांदी.
आणि ह्यो पाखरे?
ही ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर आहे. आणि हा?
ही तिन्ही बी ऑलराऊंडर आहे.
ह्याचं नाव काय? तीन नंबर राजा.
ही राजा आहे.
आणि त्याच्या पलीकडचा?
ही पलीकडला बंटे आहे, तामिळनाडू आणलाय ते.
तमिळनाडून आणलं. एवढ्या लांब खरेदी केली का बरं? एवढ्या लांब गेलता तिकडे आणायला?
नाद नाद.
दाखवा बरं तमिळनाडूचा बैल कसला आहे. काय असतं तिकडे, म्हणजे तिकडची जात कुठली, कशात मोडती?
हरणावणे नाही, काळविटासारखं पळते.
आपण ना कश काहीतरी असेल ना नाव तिकडच्या, क- कशात मोडतो तो?
नाही नाही, हर हरणासारखं जायचं.
हरणासारखं म्हणून तिकडं आणलं. तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप श्रीमंत बागल.
बरं, आणि कशी पाळणार आहेत आज ती बैल?
आपली दोन पावती आहेत.
हा तमिळनाडून आणला, हा कुणाबरोबर पाळणार आहे? काय नाव तिथं?
पिंट्या बरोबर.
पिंट्या बरोबर. आणि हा?
ही दोन पळणार आहेत.
हे दोन पाळणार आहेत. बरं, तर किती लांब आहे तुम्हाला मैदान? किती किलोमीटर आहे तुळ इथनं?
पावणे तीनशे.
पावणे तीनशे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोरोचीकरांचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, शंकर सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, मोरोचीचा पाखऱ्या आणि चॉकलेट पण आलाय बघा, पाहू शकता. दादा नमस्ते, आपलं नाव?
चुकू पाटील काझड.
बरं, आणि ज- कोणती कोणती बैल आणले दादा?
आपण बाले आणलाय काझडकरांचा माग.
मित्रांनो, पलीकडे बघू शकता तुम्ही, बाले आहे हा लाईटच्या पोलच्या पलीकडे. आणि हा झऱ्याचा शूटर.
जऱ्याचा शूटर आहे.
आणि पड्यालचा?
मुळशीचा छाब्या.
मुळशीचा छब्या. बाल्या कोणाबरोबर पळणार आहे दादा?
बाळ्या कनेरखेडच्या देवाबर.
देवाबरोबर. आणि ही बाकीची कसं नियोजन?
त्यांचं यांचं एक पायरा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डोंबाळवाडीचा काजल पण आलाय. आणि अजून दुसरी कुठली बैल? समीर जाधव यांचा. आणि ह्याचं नाव?
जेलर. आणि पड्यालचा बटलर. आणि त्याच्या पल्या पड्यालचा सुंदर. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? कशी घरच्या गाड्या आहेत का? बरं बरं, तुमचं नाव काय दादा? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. शाहीर आहे, कुठला आहे हा? मित्रांनो, बोरीचा शाहीर आहे. आणि हा कृष्णा, दोघं एकत्रच पळणार आहेत का? बरं, वेगळे वेगळे पैरे आहेत. आणि मा बैल मालकांचं नाव?
रोहित वाघ आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय तुमचं?
बाळू खताळ.
बरं, आणि गाव?
काजळ.
बरं बरं, आणि आज कोणती बैल आणलेत?
पाहिजे.
ह्याचं नाव ह्याचं नाव काय?
पाहिजे.
बाईजे. आणि पलीकडचा सरपंच.
सरपंच.
सरपंच. बरं बरं, ह्यांचं कसं नियोजन आहे? बाईजे आणि सरपंच एकत्रच पळणार आहेत का वेगवेगळे?
वेगळे.
वेगवेगळे. परले आहे का? हा कुठला आहे?
काजळ.
काजरचा परले आहे. बरं, मित्रांनो, आपल्याला सोन्या भेटला का रे? सोन्या सोन्या पण आलाय आज. कोणाबरोबर पळणार आहे सोन्या?
नाही, पायरा सागर शेटला माहिती.
सागर शेटलाच माहिती आहे. मित्रांनो, व्हाईट गोल्ड सोन्या पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, हा तिरंगा आहे. आणि ह्याचं नाव काय दादा? मलिंगा. कुठलं गाव दादा तुमचं? डोंबळवाडी. आज कसे पैरे आहेत? घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. अण्णा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणते कोणते आणलेत बैल?
हे आज आणलाय सोन्या आणि सुंदर.
सोन्या, अजून सुंदर. हा आडी अडीकडचा सोन्या आणि पलीकडचा सुंदर.
दरेवारीकरांचा सोन्या, मुरुमकरांचा सुंदर.
सुंदर. बरं बरं, कसं नियोजन आहे आज?
आज काय आपल्याला बी कल्पना नाही, पोरं गेले ती मोहर.
बरं बरं, बऱ्याच दिवसांनी भेटला अण्णा.
होय होय होय.
चला शुभेच्छा तुम्हाला.
हो बर.
मित्रांनो, थैमान पण आला. थैमानचं गाव कुठलं दादा?
माळशिरसचा आहे.
माळशिरसचं आहे. आणि कोणाबरोबर नियोजन आहे आज दादा?
याचं नियोजन कोणावर केलंय?
ह्यांनाच माहिती इकडे.
बरं, चला, घरची गाडी का?
घरची गाडी
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
सरपंच.
सरपंच, तुमचं नाव काय?
दुसरा तिकडं आहे बैल पायरा आहे.
बरं बरं बरं, तुमचं नाव काय पण?
लोखंडे बापू.
बरं बरं, तुमचा स्वतःचा बैल आहे. मित्रांनो, सरपंच आहे बघा ह्यांचा. कोणाबरोबर पळणार आहे काय?
ते वरचा आहे, पुण्याचा बैल.
पुण्याचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खांडसकरांचा रायफल पण आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे कसं?
लिंबूचा आहे भैरव.
भैरव बरोबर येणार आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. विश्वास गंगाधर लांडगे, वडगाव.
वडगाव कुठलं?
संगमनेर. संगमनेर.
संगमनेर. नाशिकवरून आलाय होय?
हा, नाशिक.
बरं, जिल्हा कुठला तुम्हाला? अहिल्यानगर आहे का संगमनेर?
नगर नगर.
नगर, अहिल्यानगर आहे. बरोबर. आणि कोणती बैल आणलीत?
रावण ना हा आणला.
रावण कुठे आहे?
हा इकडे.
इकडे आहे का? हा रावण आहे का?
हा इकडे रावण.
कुठे आहे? हाच का?
हा
हा रावण आहे बघा मित्रांनो, हा संगमनेरचा. अजून कुठला आणलाय दुसरा बैल?
हा सोन्या.
सोन्या आणलाय. अजून तीन.
सोन्या मग तीनच आणले.
दुसरा तिसरा कुठला?
तिसरा म्हणजे तीनच आहे.
तीन. अजून तिसरा कुठे आहे?
तिसरा एक ये- येऊ राहिला की.
ये येतोय का? बरं, आणि कसं नियोजन आहे?
हा एक एक अं, त्यांची अं, स्व त्याची आणि या- याची लागेल आहे आणि याच्या इडला ते दुसरा घ्या.
हां, बरं बरं, पहिल्यांदाच आला का ह्या भागात?
नाही ना, बागात म्हणजे गेले.
येत येत असता का सारखं?
यांचं तिसरी पहिले झाला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवळकरांचा रामा पण आला बघा मैदानामध्ये. मित्रांनो, लक्ष आला बघा. लक्षाचं गाव कुठलं? मुळशीचा.
मुळशी.
आणि पड्यालचा राणा पण आलाय.
राणा.
कुणाबरोबर कसं नियोजन आहे आज?
दोन दोन हा दोन घरची गाडी.
दोघं घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
नमस्ते.
नाव काय आपलं?
राहुल चौधरी.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणली दादा?
दीक्षा आणलाय.
दीक्षा आहे बघा हा, आणि पलीकडचा
बारामती बापू चौधरांचा हिरा.
हिरा आहे. दीक्षा आणि अं, हिरा दोघं आहे. कोण कोण पळणार, कसं पळणार? हीच जोडी पळणार.
ही जोड पळणार घरची.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
राजुरीकरांचा लक्ष आला आहे. आणि मित्रा पलीकडचंच नाव काय? नांद्या. कुठला? राजुरीचाच का? राजुरीचा नांद्या बघा. दादा नमस्ते, तुमचं नाव?
महादेव चव्हाण.
कुठलं गाव?
पोरच.
खोरोची. बरं बरं, आणि कुठली बैल आणलीत?
बादल.
मित्रांनो खोरोचीचा बादल आणि पलीकडचा
ते माहित नाही, सुंदर आहे कुठला तरी.
सुंदर आहे. बरं बरं, असं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा आज अं, कोणती कोणती बैल आणलीत?
हे महाराष्ट्र केसरी शुभम ड्रायव्हर शिंदेवाडेकरांचा शंकर, भारत, सरदार,
शंकर, हा पलीकडचा भारत आणि हा सरदार. सगळी शिंदेवाडीचीच आहेत का? तुझं नाव काय?
ऋषी.
बरं, चल शुभेच्छा तुला. ए, नाव काय आपलं?
नमस्ते. रामचंद्र कोकरे.
कुठलं गाव?
पंधरा.
पंधारे. आज कोणती बैल आणली दादा?
सांबा आणलाय, बादशाह आणलाय, तिकडे राहुल आहे पलीकड.
सांबा, बादशाह आणि पलीकडे राहुल्या आहे का?
आणि पलीकडे राहुल आहे. हा.
इकडं राहुल्या पण बघू शकता तुम्ही, राहुल्या पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज अं, घरचीच गाडी.
घरची गाडी. ह्याचं नाव काय रे? पिस्टन. कुठला? बुधनारवाडीचा पिस्टनर आहे. बरं चला, पिस्टन आहे. चला शुभेच्छा. कसं नियोजन आहे म्हणला तुम्ही?
घरचीच गाडी पळायची, सांभाळ राहुल.
घरचे संभान राहुल्या. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नवडीकरांचा सर्जा पण आलाय. बोर का? बरं बरं. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. अक्षय गोडके, पवारवाडी.
कुठलं गाव दादा? पवारवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जा आणि त्या जोडीला भवानी पाळणार आहे.
मित्रांनो सर्जा, सर्जा आहे बघा हा, आणि त्या जोडीला भवानी पाळणार आहे.
भवानी.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
कोरुबावीचं प्लॅस्टिक पण आलंय बघा मित्रांनो. ह्याचं नाव काय दादा? रोनाल्डो आलाय. गाव कुठलं? पुणे. पुण्याचं आहे का? बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे? बलमाबर. कुठला? डोरलेवाडीच्या. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो टमटम पण आलाय. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. दत्ता गोवेकर.
कुठलं गाव?
कोरेगाव.
कोरेगाव. बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
मित्रांनो बावरे बघा, आदत आहे काय?
दुसरा.
दुसरा झालाय हा बावरे. कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
नियोजन बैल.
कुणाबरोबर पाळणार आहे बैल बावरे?
बापरे.
वायच आहे.
वायचा बैल आहे काय? बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो महाकाल आलाय. कुठलं गाव दादा?
लासूर.
लासूरने. आज कुणाबरोबर पाळणार आहे?
संसरचा बैल आहे.
संसरच्या बैलाबरोबर.
खेडचा बैल आहे.
खेडचा. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, नाव काय आपलं?
बापू वाघमोडे.
कुठलं गाव?
मग जाधववाडी.
जाधववाडी. आणि कुणाला घेऊन आलाय आज?
शंभू.
शंभू. कोणाबरोबर नियोजन आहे कसं आहे? काय नाव आहे त्याचं?
पैंजण.
पैंजण. बरोबर आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो पैंजण पण आलाय. मित्रांनो हा हिरा आहे संसरचा. आणि ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
रेड बुल संसर्ग
रेड बुल का नाव ठेवलंय?
ती पळतो स्टिंग प्यायला लागत.
का
रेड बुल सारखं, रेड बुल प्यायला लागत पळतो नुसतं.
एनर्जी ड्रिंक का? तुम्ही बी चांगल्या एनर्जीने ठोकताय.
हा, वरच्या रानात, वरच्या रानात हातात राहतो.
हातात राहतो. आणि कुठल्या खांदी पळतो?
दोन खांदी बाहेर ना पब्लिकला फिट आहे.
दोय खांदी, दोय खांदी बाहेरनं पब्लिकला. रेड बुल आहे बघा, नाव पण टाकलंय. मला मला लांबनं दिसलं, म्हणलं जाऊन मला विचारावं. तुमचं नाव काय म्हणाल दादा?
सूरज शरद साळुंके, सनसर.
संसर. आणि कुठल्या खांदी ठामे?
दोन्ही ठाणे दोन्ही खांदी बाहेर थांब आहे.
बरं, आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज अं, माळेगाववाल्यांवर पाहणार आहे.
बरं बरं, चांगलं नाव ठेवलं रेड बुल पण. चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं? कुठलं गाव? आज कोणती बैल आणल्यात?
शंभर.
शंभू आणि चेअरमन आला बघा. कसं पायरा आहे? इथलंच आहेत. बरं, चल, शुभेच्छा तुला.